नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवीमधील नवोदय विषयाचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द. मित्रांनो, कारण पाचवी नवोदय प्रश्नपत्रिकेमध्ये उतारे असतात आणि उतार्यामध्ये समानार्थाचे शब्द शोधा असे प्रश्न पडतात. तर बऱ्याच वेळा काय होते, असे शब्द आपल्या आठवणीत नसतात व आपण प्रश्नाचे उत्तर लिहिण्यास चुकतो. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, समानार्थी शब्द आपल्याला पाठांतर करायचे आहेत, कारण की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि म्हणीवरती प्रश्न नक्की पडतात. तर चला करूया आज आपण समानार्थी शब्दाला सुरुवात. मित्रांनो, मी एका शब्दाचे अर्थ दोन वेळा वाचून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला जरी पुस्तक वाचण्याचा कंटाळा आला तरी तुम्ही व्हिडिओ ऐकला तरीसुद्धा तुमचा समानार्थी शब्द पाठ होतील, लक्षात ठेवा. तर चला करूया आज सुरुवात आपण समानार्थी शब्दाला. अचंबा, आश्चर्य, नवल, विस्मय. बघा मित्रांनो, अचंबाला समानार्थी शब्द आहे आश्चर्य, नवल, विस्मय. अतिथी, पाहुणा. बघा मित्रांनो, अतिथीला समानार्थी शब्द आहे पाहुणा. अपराध, गुन्हा. अपराध, गुन्हा. अंग, देह, शरीर, काया, कुडी, तनू. बघा मित्रांनो, अंगला समानार्थी शब्द आहेत देह, शरीर, काया, कुडी, तनू. बऱ्याच वेळा काय होतं, अंगला समानार्थी शब्द देह हा लक्षात राहतो, परंतु कुडी, तनू असे शब्द तुमच्या लक्षात राहत नाहीत. तर ज्या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, म्हणजे दोनपेक्षा जास्त अर्थ आहेत, असे शब्द तुम्ही नक्की लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर चला करूया पुढे सुरुवात. अंत, शेवट. अंत, शेवट. आई, माता, माय, जननी. बघा मित्रांनो, आईला समानार्थी शब्द आहेत माता, माय, जननी. पहिलीपासून आपण आईला समानार्थी शब्द ऐकत आलेला आहे. असे शब्द, सोपे शब्द परीक्षेमध्ये पडत नाहीत, अवघड शब्द फक्त परीक्षेमध्ये पडतात, कारण की सोपे प्रश्न पडण्याचा काळ बदललेला आहे. तर बघा मित्रांनो, आकाश. आकाशला काय समानार्थी शब्द आहे? आभाळ आहे. नभ, अंगण, गगन, अंबर, ख. आकाशला आभाळ आहे हे आपल्याला माहिती असतं, परंतु ख म्हणतेत, अंबर म्हणतेत हे माहिती नसतं. त्यामुळे तुम्ही सगळे शब्द पाठांतर करून ठेवा. आनंद, हर्ष, खुशी, समाधान. आनंद, हर्ष, खुशी, समाधान. आयुष्य, जीवन. आयुष्य, जीवन. आरसा, दर्पण, ऐना. आरसा, दर्पण, ऐना. आज्ञा, हुकूम, आदेश. आज्ञा, हुकूम, आदेश. ऋतू, मोसम. ऋतू, मोसम. ओढा, झरा, नाला. ओढा, झरा, नाला. ओळख, परिचय. ओळख, परिचय. कार्य, काम, काज. कार्य, काम, काज. कीर्ती, ख्याती, लौकिक, प्रसिद्धी. कीर्ती, ख्याती, लौकिक, प्रसिद्धी.
क्रीडा, खेळ. क्रीडा, खेळ. गर्व, अहंकार. गर्व, अहंकार, ताठा. गर्व, अहंकार, ताठा. गंध, वास, दरवळ, परिमळ. बघा मित्रांनो, गंधला समानार्थी शब्द आहेत वास, दरवळ, परिमळ. ग्रंथ, पुस्तक. ग्रंथ, पुस्तक. गाणे, गीत, गान, कवन. गाणे, गीत, गान, कवन. गाव, खेडे, ग्राम. गाव, खेडे, ग्राम. गोष्ट, कथा, कहाणी. गोष्ट, कथा, कहाणी. घर, गृह, निवास, निकेतन, आयतन, आलय. घर, गृह, निवास, निकेतन, आयतन, आलय. चक्र, चाक. चक्र, चाक. चव, गोडी, स्वाद. चव, गोडी, स्वाद. चौकशी, विचारपूस. चौकशी, विचारपूस. छंद, नाद, आवड. छंद, नाद, आवड. जग, दुनिया, विश्व. जग, दुनिया, विश्व. जमीन, भू, भूमी, भुई, धरती. जमीन, भू, भूमी, भुई, धरती. जंगल, अरण्य, रान, कानन, विपिन, वन. जंगल, अरण्य, रान, कानन, विपिन, वन. झोप, निद्रा. झोप, निद्रा. डोंगर, पर्वत, गिरी, अद्री. डोंगर, पर्वत, गिरी, अद्री. तुरुंग, कैदखाना, बंदिवास. तुरुंग, कैदखाना, बंदिवास. थट्टा, मस्करी, चेष्टा. थट्टा, मस्करी, चेष्टा. दगड, खडक, पाषाण, शिला, गोटा. दगड, खडक, पाषाण, शिला, गोटा. दागिना, अलंकार, भूषण. दागिना, अलंकार, भूषण. दिवस, दिन, दिस. दिवस, दिन, दिस. देखावा, दृश्य. देखावा, दृश्य. दौलत, संपत्ती, धन. दौलत, संपत्ती, धन. नदी, सरिता. नदी, सरिता. नमस्कार, वंदन, नमन. नमस्कार, वंदन, नमन. नाव, होडी, गलबत. नाव, होडी, गलबत. निर्धार, निश्चय. निर्धार, निश्चय. निर्मळ, स्वच्छ, पवित्र, मंगल. निर्मळ, स्वच्छ, पवित्र, मंगल. निर्झर, झरा, धबधबा. निर्झर, झरा, धबधबा. नियम, कायदा, चाल, पद्धत, रीत, वहिवाट. नियम, कायदा, चाल, पद्धत, रीत, वहिवाट. नृत्य, नाच. नृत्य, नाच. नोकर, दास, सेवक. नोकर, दास, सेवक.
पद, पाय, पाऊल, काव्य. पद, पाय, पाऊल, काव्य. परिश्रम, कष्ट, मेहनत. परिश्रम, कष्ट, मेहनत. पर्वा, चिंता, काळजी, धास्ती. पर्वा, चिंता, काळजी, धास्ती. पक्षी, पाखरू, खग, विहंग. पक्षी, पाखरू, खग, विहंग. प्रजा, लोक, रयत, जनता. प्रजा, लोक, रयत, जनता. प्रवास, सफर, यात्रा. प्रवास, सफर, यात्रा. प्राणी, पशु, जनावर, वनचर. प्राणी, पशु, जनावर, वनचर. पाऊस, वर्षा, पर्जन्य, वृष्टी. पाऊस, वर्षा, पर्जन्य, वृष्टी. फूल, पुष्प, सुमन. फूल, पुष्प, सुमन. बाग, बगीचा, उद्यान, वाटिका. बाग, बगीचा, उद्यान, वाटिका. बादशहा, सम्राट. बादशहा, सम्राट. बाप, पिता, वडील, जनक. बाप, पिता, वडील, जनक. भरोसा, विश्वास. भरोसा, विश्वास. भांडार, साठा, संग्रहालय. भांडार, साठा, संग्रहालय. मजूर, कामगार. मजूर, कामगार. मनाई, बंदी, निषेध. मनाई, बंदी, निषेध. महान, थोर, मोठा. महान, थोर, मोठा. मंदिर, देऊळ, देवालय. मंदिर, देऊळ, देवालय. माथा, मस्तक, डोके, शिर, शिखर. माथा, मस्तक, डोके, शिर, शिखर. मुख, तोंड, वदन, चेहरा. मुख, तोंड, वदन, चेहरा. मैत्री, दोस्ती. मैत्री, दोस्ती. राग, क्रोध, कोप, संताप. राग, क्रोध, कोप, संताप. रागू, पोपट, रावा, शुक. रागू, पोपट, रावा, शुक. रुबाब, ऐट, तोरा. रुबाब, ऐट, तोरा. रेखीव, सुंदर, सुबक. रेखीव, सुंदर, सुबक. लग्न, विवाह, परिणय. लग्न, विवाह, परिणय. वस्त्र, कपडा, पट, वसन. वस्त्र, कपडा, पट, वसन. वाट, मार्ग, रस्ता. वाट, मार्ग, रस्ता. वारा, वात, पवन, हवा, मरुत. वारा, वात, पवन, हवा, मरुत. विद्या, ज्ञान. विद्या, ज्ञान. विश्रांती, विसावा, आराम. विश्रांती, विसावा, आराम. वीज, विद्युत, सौदामिनी, चपला. वीज, विद्युत, सौदामिनी, चपला. वेल लता, वेल लता. वृत्ती स्वभाव, वृत्ती स्वभाव. वृक्ष झाडू, झाड तरू, वृक्ष झाड तरू. शर्यत स्पर्धा होड चुरूस, शर्यत स्पर्धा होड चुरस. शिक्षा दंड शासन, शिक्षा दंड शासन. शेत शिवार वावर, शेत शिवार वावर. स्थान ठिकाण वास ठाव, स्थान ठिकाण वास ठाव. साथी सोबती मित्र दोस्त सखा, साथी सोबती मित्र दोस्त सखा. सामर्थ्य शक्ती ताकद जोम, सामर्थ्य शक्ती ताकद जोम. सावली छाया, सावली छाया. सुविधा सोय, सुविधा सोय. सूत धागा दोरा, सूत धागा दोरा. सूर्य रवी भास्कर दिनकर मार्तंड सविता, सूर्य रवी भास्कर दिनकर मार्तंड सविता. सोने सुवर्ण कांचन हेम, सोने सुवर्ण कांचन हेम. सण उत्सव. मित्रांनो, अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीमधील नवोदय विषयातील समानार्थी शब्दांचा अभ्यास केला आहे. जर तुम्हाला समानार्थी शब्द वाचनाचा कंटाळा आला असेल तरी हा व्हिडिओ लावून तुम्ही बसला तर तुम्ही हा व्हिडिओ ऐकू शकता. त्यामुळे तुमचे सर्व समानार्थी शब्द पाठ होतील. जर तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.